नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे गोड गुलगुले. ह्या गुलगुल्यांसाठी लागणारं साहित्य आपण पहिल्यांदा बघून घेऊया. हे एक वाटी कोमट दूध घेतलेलं आहे, हा एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी कणिक घेतली, अर्धी वाटी रवा, हे एक चमचा बडीशेप ही जाडसर कुटून घेतली आणि एक चमचा ही सुंठपूड घेतली आणि हे एक चिमटभर मीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण आता हा गूळ ह्या दुधामध्ये टाकून विरघळून घ्यायचा आहे. गूळ असा चांगला बारीक किसून घ्या, म्हणजे हा पटकन विरघळला जातो आणि शक्यतो हा कलरचा गूळ घ्या, म्हणजे आपल्या गुलगुल्यांना कलर पण छान येतो. आता हा एकसारखा विरघळून घेऊया. ह्या गूळ विरघळण्यासाठी आपण ह्या कोमट दुधाचा वापर केल्यामुळं गूळ पण आपला पटकन विरघळून झालेला आहे. ह्यामध्ये जर थोडंसं जरी गरम दूध असेल तर हे दूध नासण्याची शक्यता असते, म्हणून ह्यासाठी कोमट दुधाचा वापर करा. आता त्यामध्ये आपण ही एक वाटी कणिक टाकून घेऊया आणि हा अर्धी वाटी रवा, ही बडीशेप आणि सुंठ पावडर आणि हे थोडंसं चवीपुरतं एक चिमटभर मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे चांगलं एकसारखं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्यामधल्या गाठी चांगल्या फोडून आपण हे रवा भिजेपर्यंत एक दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. बघा आता आपलं पीठ कसं छान झालेलं आहे. हे आपलं भज्याच्या पिठाप्रमाणे पातळ असावं, त्यापेक्षा जास्त पातळ केले की गुलगुले आपले चपटे होतात आणि फार तेल पितात, म्हणून हे भज्याच्या पिठाप्रमाणेच याची कन्सिस्टन्सी असावी. हे आता बघा कसं छान झालेलं आहे. हे दहा मिनिटासाठी मी झाकून ठेवते, म्हणजे रवा आपला चांगला फुलून वरती येतो. बघूया आता दहा मिनटं झालेली आहेत. बघा रवा आपला कसा छान भिजलाय. पीठ पण आपलं कसं हे भज्याच्या पिठाप्रमाणे जसं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे तशी झालेली आहे. त्यामध्ये टाकून घेऊया आता हा अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि एका लेअरमध्ये आपण हे आता चांगलं दोन तीन मिनटं पीठ फुलेपर्यंत असं फिरवून घ्यायचं आहे. पीठ तुम्हाला फार घट्ट वाटलं फुलत असताना तर थोडंसं तुम्ही दूधसुद्धा टाकू शकताय. पातळ झालं तर रव्याचा वापर करा. बघा आता एका लेअरमध्ये हे आपण आता असंच पाच मिनटं फेटत राहायचं आहे. तेल पण मी गरम करत ठेवलेलंच आहे. तेल गरम होईपर्यंत आपण हे फेटून घेऊया.
बघा आता पाच मिनटं एका लेअरमध्ये फेटल्यानंतर पीठ पण आपलं कसं छान झालेलं आहे. बघा आता तेल पण आपलं चांगलं गरम झालेलं आहे. पाण्याचा हात घेऊन एक एक आपण आता भज्याप्रमाणे हा गोल गोल गुलगुला चांगला सोडून घेऊया. गॅसची फ्लेम आपण ही आता मीडियम ठेवलेली आहे. बघा तेलात टाकल्या टाकल्या फुगून वरती आले म्हणजे हे आपलं पीठ कसं छान तयार झालेलं आहे. ते आता आपण उलटून घेऊया. बघा आता हे गुलगुले आपले कसे छान तळून झालेत. हे आता आपण काढून घेऊया. असे करून आता हे सगळे गुलगुले मी तळून घेते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे चार दिवस टिकणारे असे हे गुलगुले आपले तयार झाले आहेत. बघा ते किती छान खुसखुशीत तरी झाले आहेत. बघा माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.